नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी एकदम सोपी, झटपट आणि पौष्टिक रेसिपी, उपवासाचा दहीभात. कुणी या दहीभाताला दहीबुत्ती पण म्हणतात. भगर आणि दही वापरून बनवलेला हा भात खायला जितका चविष्ट तितकाच हलका लागतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी माझ्या किचनमध्ये जायला हवे ना. यासाठी लागणारे साहित्य: भगर, हिरवी मिरची, लाल मिरची, दही, शेंगदाणे, दूध, साखर, जिरे, डाळिंबाचे दाणे, ड्रायफ्रूट्स. 1 कप भगर स्वच्छ 3 पाण्याने धुवायची, ज्या छान धुवून घ्यायची. ज्या कपाने भगर घेतली त्याच कपाने 3 कप पाणी घालायचे. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साजूक तूप घालून ढवळून घ्यायचे. 5 मिनिटात भगर शिजते. भगर शिजते तोपर्यंत आपण याची फोडणी करून घेऊ. फोडणीसाठी कालथ्यामध्ये मी तूप घेतले. तूप गरम झाले की यामध्ये शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे छान तळले गेले आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. याच तुपात आपण ड्रायफ्रूटसुद्धा तळून घेऊ. तूप खूप गरम आहे. तूप गरम असल्यामुळे लगेच ड्रायफ्रूट्स काढून घ्या. आपली भगर पण शिजली आहे. एका मोठ्या भांड्यात ही भगर काढून घ्यायची, म्हणजे लवकर थंडी होते आणि सगळे जिन्नस यामध्ये मिक्स करायला सोपी जाते. हे भांडं लहान पडलं असतं. ही रेसिपी झटपट होते, 5 मिनिटात बनवून तयार होते. हा भात थोडा थंड झाल्यावर यामध्ये दही घालायचे. भात थोडा कोमट झालेला आहे. आता यामध्ये दही घालून घेऊ. दही जास्त आंबट असेल तर थोडं जास्त दूध तुम्ही घालू शकता, पण पाणी घालू नका. पूर्ण दही आणि दूध आपण यामध्ये घालून द्यायचं. पाणी घातले तर पानसट लागते.
पातळ किंवा घट्ट जसा तुम्हाला भात पाहिजे त्यानुसार दूध आणि दही वाढवू शकता. आंबट पाहिजे असेल तर दही वाढवा आणि आंबट नसेल पाहिजे तर दूध वाढवा. आता यावर तळलेले शेंगदाणे घालू. अशी कन्सिस्टन्सी मी ठेवली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. शेंगदाणे घालून घ्यायचे. 2 टेबलस्पून साखर घातली. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. डाळिंबाचे दाणे घालून मिक्स करून घ्या. आता यावर घालण्यासाठी फोडणी करूया. त्याच तुपात जिरे घालायचे. तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीर खात असाल तर नक्की घाला. जिरे फुलले की हिरवी मिरची, आपल्या चवीनुसार किती तिखट आपण खाऊ शकतो त्यानुसार मिरची घाला. लाल मिरची. ही तुपाची खमंग फोडणी आपण भातावर घालू. मी कढीपत्ता, कोथिंबीर खात नाही त्यामुळे घातली नाही, तुम्ही नक्की घालू शकता. सजवण्यासाठी डाळिंबाचे दाणे आणि थोडे शेंगदाणे घालून घेऊ. एकदम सोपी आणि झटपट तयार होणारी हा दहीभात आहे. सगळेच घरातले आवडीने खातील बरे. शेंगदाणे घालायचे आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. तर मंडळी, असा तयार झाला एकदम स्वादिष्ट आणि पौष्टिक उपवासाचा दहीभात. उपवासाच्या दिवशी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तुम्हाला उपवासाच्या अशा छान छान रेसिपी हव्या असतील तर मला नक्की कमेंट करा. मी तुमच्यासाठी सदैव तयार आहे. डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. धन्यवाद.